सांगणार आहेत. या ठिकाणी आम्ही पण वंजारी आहोत. या ठिकाणी आम्ही सुद्धा मुंडे साहेबांसाठी आमच्या डोक्याचे केस काढलेले आहेत. त्यावेळेस हे कुठं होते? आज फक्त हे फक्त जातीपातीचं राजकारण करून स्वतःचं पोटाची खळगी भरण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आणि
सुरेश धस यांना बीड जिल्ह्यातलं सर्वात मोठं मंत्रिपद मिळण्यासाठी ओबीसीचे सरपंच सहित पाचशे लोक गेले भगवानगडावर. नमस्कार मित्रांनो, लोकसंग्रहमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, पंकजा मुंडे आणि सुरेश धस यांच्यामध्ये कुठेतरी वाद लागला होता, परंतु आता सुरेश धस यांना बीड जिल्ह्यातलं सर्वात मोठं मंत्रिपद मिळवण्यासाठी ओबीसीचे सरपंचच आता थेट पाचशे लोकसहित ते आता भगवानगडावरती गेलेले आहेत. भगवानगड म्हटलं की वंजारी समाजाचा सर्वात मोठा गड आणि श्रद्धास्थान मानले जाते आणि त्याच गडावरती जाऊन ओबीसीचे सरपंचांनी भगवानगडावरती साकडं. सुरेश धस हे लोकनेते गोपीनाथराव मुंडे नंतर चांगलं काम करू शकतात, गोरगरिबांचं काम करण्याचं त्यांच्यामध्ये धमक आहे असं पंकजा मुंडेंना त्यांनी डिवचलं आहे. मित्रांनो, आपण एकदा त्या व्हिडिओवरती नजर टाकू.
काय नेमकं साकडं आज कशा पद्धतीने घातलेलं आहे?
आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघातील नव्याने आता नुकतेच आमदार झालेले मान्य सुरेश अण्णा धस यांना महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावे व त्यांना मंत्रिमंडळामध्ये मंत्री म्हणून शपथविधी घेण्यासाठी आम्ही आज शिरूर तालुक्यातील जवळपास अकरा गावचे सरपंच आणि समोर असतील त्यांच्या समवेत असलेले जवळपास पाचशे सहाशे लोक या ठिकाणी भगवान बाबाकडं एकच नम्र प्रार्थना करण्यासाठी आलेलो आहोत की आमचं जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला राज्य मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळावं. कारण असं नेतृत्व, गोरगरिबांचं नेतृत्व पुन्हा एकदा मुंडे साहेबांनंतर मला वाटतं बीड जिल्ह्यामध्ये एकमेव सुरेश अण्णाच तयार झालेले आहेत. आणि म्हणून या नेत्याला जर आपण सभागृहामध्ये स्थान मिळालं तर आमच्या आष्टी पाटोदा शिरूरच नव्हे तर संपूर्ण बीड जिल्हा मराठवाड्याचा प्रश्न मार्गी लागल्याशिवाय राहणार नाही. कारण तळागाळातील प्रश्न कसे हाताळायचे, गोरगरीब जनतेचे प्रश्न कसे सोडायचे, अन्न वस्त्र निवारा मूलभूत गरजा कशा पूर्ण करायच्या, फक्त हे शिकावं पाहावं फक्त हे सुरेश सांगणार आहेत. या ठिकाणी आम्ही पण वंजारी आहोत. या ठिकाणी आम्ही सुद्धा मुंडे साहेबांसाठी आमच्या डोक्याचे केस काढलेले आहेत. त्यावेळेस हे कुठं होते? आज फक्त हे फक्त जातीपातीचं राजकारण करून स्वतःचं पोटाची खळगी भरण्याचं काम या ठिकाणी करत आहेत. आणि म्हणून सुरेश अण्णा धस माणूस लोकसभेच्या वेळी आम्ही पाहिलेला आहे आणि या माणसाने स्वतःचा मराठा समाज या ठिकाणी संपूर्ण अंगावर घेतला, स्वतःच्या शर्टची झोळी केली आणि मताचा जोग आमच्या ताईसाठी मागितलेला आहे. आज विनंती करणार आहोत, ताईसाहेबाकडे आम्ही सर्व सरपंच मिळून जाणार आहोत आणि ताईसाहेबांना सांगणार आहोत, ताईसाहेब हे जे हुजरी करतात फक्त त्यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी करतात. ताई ताईसाहेब या ठिकाणी दोषी नाहीत, परंतु आजही सांगतात, प्रचार करताना विधानसभेमध्ये सांगितलं की अरे पंकजाताईंनी सांगितलं या ठिकाणी मतदान करायचं, शिट्टी वाजायची सांगितली, घड्याळाचं बटन दाबायचं सांगितलं. घड्याळामध्ये जे वितंड विघ्न संतोषी माणसं आहेत, हे जे चमचेगिरी करणारे माणसं आहेत, या चमचेगिरी करणाऱ्या माणसाला जॉब आम्ही विचारण्यासाठी या ठिकाणी आम्ही भगवान बाबाला प्रार्थना करणार आहोत की या मुंडे घराण्याचं नावाचं राजकारण करून हे जे मताचा जोगवा मागतात आणि स्वतःच्या पोटाची खळगी भरतात, घडीत एक जणाकडून पैसे घ्यायचे, आजबे का.
सुरेश धस हे चांगलं काम करू शकतात, गोपीनाथराव मुंडे नंतर ते चांगलं काम करतात असं सूचक इशारा या सरपंचाने दिला आहे. एकीकडे मराठा आणि ओबीसी हवा चालू असताना देखील ओबीसीचे सरपंच यांनी थेट सुरेश धस यांना समर्थन केले आहे. एकीकडे बीड जिल्ह्यामध्ये बॅनरबाजी ही देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. सुरेश धस यांना मंत्री मिळवण्यासाठी बॅनरवर बॅनर हे झळकवले जात आहेत. सुरेश धस यांना खरोखरच मोठं मंत्रिपद मिळेल का? आपणास काय वाटते कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.